श्री स्वामी समर्थ. आज जाणून घेऊया स्वामी प्रकटीकरणाची कथा. सर्वात पहिले स्वामी कुठे व कोणत्या रूपात प्रकट झाले हे मी तुम्हाला सांगणार आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचे प्रकट दिन चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी साजरा केला जातो. पंजाब प्रांतात हस्तिनापूरमधील बाराखडी येथून जवळपास 24 किलोमीटर अंतरावर चेली खेडा नावाचे गाव होते. तेथे विजयसिंह नावाचा एक मुलगा त्याच्या भावासोबत आणि वहिनीसोबत राहत होता. तो मुलगा कोणासोबत जास्त मिसळायचा नाही. तो त्या गावातून थोडेसे अंतर असणाऱ्या साधारण पडक्या जागेत, अशा जागेत मोठा एक वटवृक्ष होता, त्या ठिकाणी खेळायला जायचा. हा त्याचा नित्यक्रम होता. त्यात एक छोटे देऊळ होते. त्यात एक छोटी गणपतीची मूर्ती होती. विजयसिंह खिशात गोट्या भरून तिथे जायचा आणि त्या गणपतीबरोबर खेळायचा. पण तो मुलगा गणपतीला आपला मित्र मानून त्याचाही डाव स्वतःवरच घेऊन खेळायचा. असे हळूहळू दिवस जात होते आणि त्या परमात्म्याला आपला आविष्कार दाखवण्याची गरज वाटू लागली. त्यांनी विजयसिंहला कारण बनवून आपला आविष्कार दाखवला. तर तो दिवस होता चैत्रशुद्ध द्वितीया आणि विजयसिंह आपल्या पद्धतीने याही दिवशी तिथे गणपतीबरोबर खेळायला गेला. पण आज अचानक त्याच्या मनात आले की रोज आपणच खेळतो आणि आज गणपतीने पण खेळायला हवं. सर्व गोट्या त्याने त्या मूर्तीसमोर टाकल्या आणि तो बोलला, बाप्पा, रोज मीच तुझा डाव खेळतो, पण आज नाही खेळणार, आज तू खेळायचं. बस इतके शब्द त्याच्या तोंडून निघाले तेव्हा धरणी कंपायला लागली, हवा वेगाने वाहू लागली. कोणालाच काही कळेना काय होतंय. अदृश्य शक्ती आज प्रकटणार होती आणि तिच्याच आगमनाची ही सूचना होती. ज्या ठिकाणी गणेश मूर्ती होती त्या ठिकाणी धरणी दुभंगून एक 8 वर्षाचा अतिशय तेजस्वी एक बालमूर्ती प्रकटले आणि तेच दुसरे तिसरे कोणीही नसून प्रत्यक्ष परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज होते. विजयसिंह गोट्या खेळताना स्वामींकडून हरला आणि बालरूप स्वामींनी त्या गोट्या माझ्याकडे उधार आहेत असे म्हणून परत भेटण्याचे वचन देऊन ते तिथून विलुप्त झाले. ही स्वामींची सर्वात पहिले प्रकटीकरणाची कथा आहे. स्वामी सगळ्यात पहिले बालरूपात प्रकट झाले. श्री स्वामी समर्थ.